भुमरेंच्या ड्रायव्हरला कोट्यवधींची जमीन देणाऱ्यांची चौकशी सुरू. सालारजंग वंशजांची आर्थिक गुन्हे शाखेकडून 3 दिवस चौकशी. ड्रायव्हर मित्राचा मुलगा असल्यानं जमीन दिल्याचा कुटुंबाचा दावा. छत्रपती शिवरायांचे 12 किल्ले युनेस्कोच्या यादीमध्ये. महाराष्ट्रातील 11 किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत सामील. शिवनेरी, रायगड, राजगड, प्रतापगड जागतिक वारसा यादीत. रायगडमध्ये अखेर त्या संशयास्पद वस्तूचा शोध पूर्ण झाला. पाकिस्तानी बोया रायगड पोलिसांच्या हाती. माणकोलीतून अपहरण झालेला मुलगा सापडला. दिल्लीत कपिल पाटील याच्या प्रयत्नाने मुलाचा शोध लागला. नाशिकमध्ये धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाची विश्रांती. गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग झाला बंद. गोदावरी नदीच्या पाणी पातळीत सुद्धा हळूहळू घट.